नमस्कार मंडळी तर मला ना लय भूक लागली होती घरी मी सगळे भांडे घासून ठेवले होते म्हणलं चला मम्माकडे जावा जेवायला जवळ माहेर आहे म्हणून त्याचा तेवढाच फायदा होतोय चला मम्मा काय करते बघू आपण आणि मस्त पोट भरून जेवण बिवण करून आयताची पैता आता मी आठच्या टायमाला आले म्हणजे कसा तिचा स्वयंपाक ह्या टायमाला होत असतोय मला माहिती म्हणून आले हे काय करते गड्या बाहेर काय करते हा?
बाई आलीस बाई ये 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 बरं बरं झालं गे बाई आलीस चिप्स कर बरं हे लय वाढू झालं क- करीते ते छेल्ले हेवढे केले तर हेवढे राहिले ते धर बाई कर
हा आणि मी तुला मग फोन केला होता तू म्हणली नाही चिप्साचा काही प्लॅन आहे म्हणून आज
आता तुला काय सगळं सांगत बसू का अगं हा बघ किती सोपे आहे तर कर बरं बाई माझा.
आणि जेवायला केलं काय काय केलंय
आता चिप्स करते बाई जेवायला कवा करू तू एवढे चिप्स कर मी स्वयंपाक करते
म्हणजे तू जेवायला केलं नाही
आता हेच सोडून स्वयंपाकच करीत बसू का
अगं आठ वाजले तू आता हे जेवण
मग आठ वाजले थेट व्हायचं का तसं
अगं पण जेवणाचा टाइम आहे
अगं बाई तू चिप्स कर मग मी तवर स्वयंपाक करते जेवण्याचा टाइम आहे ते खरंय पण हे करायचंय ना
मी माझी तिथं खिचडी करून खाल्ली असती की मला काय माहित तुझं बाया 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 बटाटे तर नाही नाही करू लागते कमीच आहेत बटाटे तर
म्हणजे करू लागत नाहीस का आता तू दहा पंधरा किलो आहे तर ऐंशी किलो असते ना आता हे वाळू घालू लागाय बी ये नाही तर बाई इथंच राहा का ग
आई बाई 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 लईच मॅटर झालंय मला लक्षातच नाही अगं आमचं दूध येतं ह्या टायमाला रतीबा आम्ही लावलेला
काय झालं काय
जाऊ दे सकाळी आणतो मी दूध.
आपण चांगलं दूध आहे ते पुन्हा डेअरीवरचं पोरग पित नाही दूध
जाऊ दे बरं मी गेले आणतो त्यांच्या घरी जाऊन.
कर बरं बाई कर अरे कर लय मोठे बटाटे
तू मग मला म्हणली असतीस तर मग मी तुला तिकडून डबा आणला असता ग तू म्हणलीस नाही मी चिप्स कर
बरं नका तिथं कशाला ताण घेते तू इथं चिप्स कर मी डबा करते तुला तिथून डबा आणण्यापेक्षा आणि त्याच्यापेक्षा आणि धर बरं तुझा बाबा हे असं करायचं काय सोपं तर आहे इडी घे चुलीला लागून.
हं, कर पटापटा म्हणजे मामी स्वयंपाक करत्यान. लय सोपं आहे ते. हा शाबाश. कर काना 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 काना.
आ कापत आहे कापत आहे
का ग काय झालं नाही कापलं कुठं कापलंय ग
काय नाही होत काय नाही होत. काय होत नाही.
कापलंय मधून उघडीलं तर रक्त गळत
अय तुला मी दवाखान्यात नेतो.
दाखव
आ, काही खोटं बोलतेस.
काय ढोंग करतीस ग कुठं कापलंय
मग तू काय कर तू निवांत कर आणि तू तुझा स्वयंपाक करून खा मला तर काही भूकच नाही बघ स्वयंपाकाची तू तिला मग
अगं त्यांना आहे ना पण भूक.
बरं मी खिशी ते तुला कापत आहे तू काय कर दोन चार चपात्या आणि भाजी बनव आपल्याला शेवग्या शेंगाची भाजी दोन तीन चपात्या आणि दोन भाकरी आपण सगळे जेवण करू हा कर बरं आटप आटप आहे बाई सुका दुकाला लेक जवळ असा म्हणून तुला गावातली गावात दिलत
मला बी लय भूक लागली.
हम्म.
हो नडीवडीला येचीन सुका दुकाला जवळ होचीन म्हणून
मी बी म्हणलं मी बी म्हणलं मी बी म्हणलं गावातली गाव
तर तुझं सुख तर नाही पण नुसतं दुःखच आहे बघ.
आता सकाळी येत होतीस सकाळी ठीक आहे आता आलीस तर कडू लागती ना एखादी सकाळी येते वाळू घातल्यावर येती आणि पुन्हा तिला डबा करून खाऊन वाट लावावं लागतं आणि आता संध्याकाळच्या तपासावर आली स्वयंपाकाच्या तिथं करायला घातलं की हात कापला आणि पाय कापला अगं एखादी बार तरी नडी वडीला सुका दुखाला लेक असावं म्हणते तर.
आ, मला काय माहिती तुझा ह्याचा झालाय आ, मला आला तिथं स्वयंपाक.
त्याचा कटाळा म्हणजे स्वयंपाक
हो स्वयंपाकाचा कंटाळा आला म्हणून हिथं आलतीस पण ह्यो तिसराच उद्योग दिसला तुझ्याकडं
नाही नाही तू आधी फोनवर
नाही उरक फर चल उठ कर स्वयंपाक भूक लागली.
मम्मा अं, तू काय कर स्वयंपाक तू तुमचं निवांत होऊ द्या मी काय करते आमचं दूधच जाईन बघ ते मी जाते आता
लय मनकवडीस गय लय मनकवडीस ये तू चिप्स मागायला आता सांगते तुला मजा.
चला चला उठा उठा उठा.